वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा सर्वकार्येषु सर्वदा परमेश्वरा देवा गजानन. हे हा, चल, हे झालं, हे झालं, अक्षता झाल्या, वाती पण झाल्या, आता काय बरं राहिलं?
आत्या,
अरे
तुझी फुलं आणि तुझी देवाची भांडी.
हम्म, कसं ग सगळं अगदी लक्षात राहतं तुझ्या. हा, अभ्यास म्हणा, हापिसातली कामं म्हणा, घरकाम म्हणा, हं? सगळ्यांसाठी सगळं करत असतेस बाळा.
अगं आत्या, तूच म्हणतेस ना आपल्या माणसासाठी केलेली कामं मोजू नयेत म्हणून.
हम्म.
आणि तू तरी आम्हाला कुठे काय करू देतेस? आईला तर काहीच करू देत नाहीस.
तुझी आई. हम्म. जाऊ दे, जाऊ दे, आता तो विषय नको, जाऊ दे. आमचा दादा आहे ना, तो गरीब आहे म्हणून तिचं फावत. मगाशी बघितलंस ना? हम्म?
जाऊ देत ग आत्या, आईला एवढं सिरियस नको घेऊस.
हा. अगं जा, उशीर होतोय ना ऑफिसला, जा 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 लवकर.
हो, मला ऑफिसला जायचं ग.
हा.
आत्या,
हम्म. जा जा, उशीर होईल, जा लवकर.
येऊ मी.
हम्म. देवा गजानना, या मुलीला इतके सुंदर गुण the less, इतकं सुंदर रूप दिलंस, थोडस नशीब दिलं असतंस तर.